नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सहकारी मित्र भूमेश आणि BK Bhumesh मध्ये तुमचं मनातून सर्वांचं स्वागत. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये ज्या काही गोष्टी घडत आहेत त्याचं आपण पूर्णपणे काय आहे, त्या बातमीमागचं सत्य काय आहे आणि त्या गोष्टी का बरं घडत आहेत आणि त्या घटना घडल्यानंतर त्याला कारणीभूत कोण आहे, त्याचं पडसाद महाराष्ट्रामध्ये काय का घडत आहेत, काय पडत आहेत, याची संपूर्ण बातमी आपण या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत वारंवार आणि त्या बातमीची सत्यता काय आहे हे आपण नेहमी सुरुवातीपासूनच पोहोचवत आहोत. मित्रांनो, त्यासोबत सोबतच आपली भूमिका काय आहे, आपलं ओपिनियन काय आहे, त्या सुद्धा गोष्टी आपण या चॅनलच्या माध्यमातून मांडलेल्या आहेत आणि त्या मांडल्यानंतर तुमचा उत्स्फूर्त असा उत्स्फूर्त असा प प्रतिसाद सुद्धा आपल्याला या ठिकाणी लाभलेला, खूप चांगला तुमचा प्रतिसाद लाभला आणि त्यानंतर तुमचे मतं, तुमचे अभिप्राय सुद्धा आपल्याला मिळाली आणि त्या अभिप्रायानुसार आपण आपली पुढची रणनीती काय असेल, आपण कशा पद्धतीनं तुम्हाला तुमची आपल्या महाराष्ट्रातली ज्या काही गोष्टी घडत आहेत त्या आपण देण्याचा इथं प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, रात्रीच आपण एक व्हिडिओ टाकला होता, त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं, आपण मा आपण व्हिडिओ टाकला म्हणजे एक लाईव्ह केलं होतं, त्यामध्ये मी ज्या काही गोष्टी महाराष्ट्रामध्ये घडत आहेत त्याचा मी तुम्हाला थोडासा एक क्ल्यू दिला होता, त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं. आणि जे महाराष्ट्रामध्ये आत्ता सध्या तरी जे महाराष्ट्राचं एक केंद्रस्थान बनलं आहे आणि ज्यावरती संपूर्ण राजकारण आता घडत आहे आणि संपूर्ण राजकारण आता ठरत आहे, त्यावरती मी तुम्हाला थोडीशी अपडेट दिलं होतं की बा त्या ठिकाणी जे तिथले मस्साजोगचे सरपंच संतोषजी देशमुख यांची निर्घृणपणे हत्या केली गेली आणि त्यानंतर जे काही महाराष्ट्रामध्ये प्रकरण घडलेत, जे काही महाराष्ट्रामध्ये त्याचे पडसाद पडलेत, त्याबद्दल आपण तुम्हाला माहिती दिली होती. ह्या घटनेमागं कारणीभूत कोण असेल, या घटनेमागं काय कोणाचा कौल असू शकते हे सुद्धा आपण कालच्या लाईव्हमध्ये आपण पाहिलं होतं. मी तुम्हाला रात्रीच सांगितलं होतं की आपण उद्याला याच्यावरती एक वित्तीवृत्त बोलणार आहोत. मित्रांनो, आज जवळजवळ त्या प्रकरणाला बावीस ते तेवीस दिवस पूर्ण उलटून गेले आणि बावीस ते तेवीस दिवस उलटून गेल्यानंतरही त्या ठिकाणी या घटनेचा कुठल्याही पद्धतीनं छडा लागलेला नाही. या ठिकाणी त्या घटनेचा छडा लावण्यासाठी सी I D सुद्धा आणण्यात आली, सी I D आली, सी I डीची नऊ पथकं त्या ठिकाणी उभी केली गेली. सी I डीची नऊ पथकं त्या ठिकाणी जे का कोणते Walmik Karad, ते Walmik Karad त्याला पकडण्यासाठी लागलं आहे सगळेजण, परंतु तो Walmik Karad आजपर्यंत भेटत नव्हता आणि आता काल त्यानं सरेंडर केलं, म्हणजे शरणागती पत्करली. म्हणजे एकंदरीत नऊ पथकं असून सुद्धा आज सी I डीला पकडता आलं नाही, पोलीस प्रशासनाला पकडता आलं नाही त्या वाल्मिक कराडला. एखादा एक जे इंजिनियर कॉलेजचे पोरं तरी काय कुठं कुठं जाऊन सगळे अड्डे उड्डे माहिती करतात आणि पोलिसांना तेवढंसं एक एक Walmik Karad नाही भेटू शकत चौदा दिवसापासून. त्याच्यावरती फिरवतीचा जो काही गुन्हा दाखल केला, फिरवतीच्या गुन्ह्यानंतर त्याला प तोही पकडला नाही, त्यानं शरणागती पत्करली, त्यानं शरण आलं आणि त्या सांगताय की बा शरण आल्यानंतर चौदा दिवसानंतर ह्या सगळ्या गोष्टी घडत आहेत. मित्रांनो, ह्या लॉजिकच्या मागं तुम्हाला काय वाटतंय किंवा हे जे काही प्रकरण घडत आहे किंवा हे जे काही प्रकरण घडलं यामागं काय असू शकते आणि कशा पद्धतीने असू शकते, पहा लक्षात घ्या. ही एक क्रोनॉलॉजी किंवा हा जो आहे हा जो हा जो पॅटर्न आहे, हा जो पॅटर्न बनला याच्या मागं कोण आहे पाठीमागं आणि कशा पद्धतीने याला पाठबळ दिला जात आहे. आज त्याचे पडसाद जे आहेत ते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये घडत आहेत, मा पडताना पाहायला दिसत आहेत. त्यांची संतोष देशमुखची जी मुलगी होती त्या दिवशी भाषणामध्ये तिनं तिनं भाषण नाही दिलं, तिचा शोक व्यक्त केला, तिनं तिचं दुःख व्यक्त केला. महाराष्ट्रातल्या एक एक व्यक्तीच्या डोळ्यामध्ये अश्रू होतं त्या दिवशी, एक एक व्यक्तीच्या डोळ्यामध्ये अश्रू होतं, कारण की ती आपल्या स्वतःच्या भावना व्यक्त करत होती. ती आपल्या वडिलाला हरवलेली होती आणि त्या वडिलाला हरवल्यानंतर तिच्या मनातल्या ज्या काही भावना होत्या त्या तिनं ओठात आणल्या आणि त्या ऐकल्यानंतर प्रत्येक व्यक्तीच्या मनामध्ये किंवा प्रत्येक व्यक्तीच्या काळज असं रडत होतं. आणि त्या दिवशी एकंदरीत पूर्ण दुःखाचं वातावरण पसरलं होतं आणि त्यानंतर हे प्रकरण तरी सुद्धा छडा लावण्यात येत नाही आहे. तुम्हाला माहिती असेल मित्रांनो, ह्या ज्या काही गोष्टी आता जे शरणागती पत्करली शरणागती पत्करली सत्कार शरणागती पत्करल्यानंतर हा जो काही चौदा दिवसाचा चौदा दिवस जे काही आहे ते ह्या गोष्टीला लागले आणि ह्या चौदा दिवसानंतर जेव्हा Walmik Karad सरेंडर करतोय किंवा Walmik Karad जर का त्या ठिकाणी येऊन सरण जातोय तर याच्या मागं कारण काय असतील, याला कारण काय असतील किंवा ज्यावेळेस म्हणजे आदल्या दिवशी आदल्या दिवशी देवेंद्र फडणवीस, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीगाठी होतात. कुणासोबत? कॅबिनेट मंत्री Dhananjay Munde यांच्यासोबत त्यांच्या भेटीगाठी होत आहेत, त्यांच्या चर्चा होत आहेत आणि चर्चा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी Walmik Karad त्या ठिकाणी उपस्थित होत आहे. कोणापुढं? तेही सी I D पुढं. आणि कशानं? तेही त्याच्या मालकीची म्हणजे त्याच्या आवडीची गाडी, ज्या व्यक्तीच्या गाडीनं Walmik Karad स सी I डीच्या पुढं आलं ती गाडीसुद्धा धनंजय मुंडेच्या एका कार्यकर्त्याची. म्हणजे हे लिंक कुठं दिसतंय तुम्हाला? त्यानंतर हे जे काही प्रकरण घ घडत आहे किंवा ह्या जे काही प्रकरणाच्या गोष्टी घडत आहेत म्हणजे एकंदरीत तुम्हाला वाटत तु तुम्हाला म आणि मला तरी वाटतंय की बा ज्या ठिकाणी Dhananjay Munde आणि फडणवीस यांची जेव्हा भेट झाली, भेट झाल्यानंतर काय चर्चा झाली असतील, जा टेन्शन लेणे का नाही, आपली सत्ता आहे, आपली राजकारण, आपलंच खेळ आहे, आपलाच टेन्शन घ्यायचं बिलकुल काही गरज नाही, तुम्ही जा आणि त्यांना सांगून द्या की जाय जाय बाबा सरेंडर होऊन जाय, काही टेन्शन घ्यायची काही गरज नाही, कारण की काही फिकर करायची काही गरज नाही, आपण आहोत पाठीशी, बिंदास चाललं जाय, असं काहीतरी सांगितलं गेलं असेल. आणि हे जे काही गृह खातं गृह खातं फडणवीसनी आपल्या हातात ठेवलं, चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट, त्याच्यात काहीच वावगं नाही, खातं ठेवलं चांगली गोष्ट आहे, परंतु गृह खातं गृह विभाग कसं असायला पाहिजे, सुरक्षा कशी यायला असायला पाहिजे. आज महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका झाल्यापासून कितीतरी प्रकरणं घडतात महाराष्ट्रामध्ये, मग ह्या गोष्टी की ह्या कशामुळे घडतायत, मग याच्यावरती नियंत्रण कसं राखलं जाईल, याच्यावरती नियंत्रण कसं आणलं जाईल. आज दुसरीकडे पाहतोय आपण ज्यावेळेस आता जे आहेत एकंदरीत जे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आहेत, हे उपमुख्यमंत्री महाराष्ट्राला मुख्यमंत्री म्हणून ज्यावेळेस होते ते कसे होते, कुठून आले, काय आहे, फोडफाड करून आले, कसे आले, तो तो एक वेगळा भाग. पण फडणवीसच्या तुलनेमध्ये जर का पाहिलं तर एकनाथजी शिंदे हे मुख्यमंत्री योग्य आणि लायबल होते, परंतु त्यांना डावलून त्यांना डावलून या ठिकाणी प फडणवीस बनले, काही विषय नाही, परंतु एक माणूस म्हणून त्या ठिकाणी चांगलं होतं. पण आजची जर का तुम्ही परिस्थिती पाहिले तर कुठेही नियंत्रणाच्या बाहेर आहे, कुठेही नियंत्रणामध्ये नाही आहे. आज तुम्ही जर का बाजूचं राज्य पाहिले असेल उत्तर प्रदेशमध्ये काय परिस्थिती आहे, कुणाची हिंमत नाही राहिली. म्हणजे त्या ठिकाणी तुम्ही पाहताय की बा जो काही प्रकरणं घडत आहेत, नाही घडत आहेत अजूनही काही विषय नाही, घडत आहेत, परंतु त्या ठिकाणी त्याचा छडा लावला जात आहे. पण आपल्या इथं काय होत आहे, काय होत आहे म्हणजे दर आठवडा गेला की एक प्रकरण येत आहे, दर पंधरा दिवस गेले की एक प्रकरण येत आहे, दर दहा दिवस गेले की एक प्रकरण येत आहे, कुणाला तरी मारल्या जात आहे, कुणाला तरी पकडल्या जात आहे, कुणाला तरी फिरवती दिल्या जात आहे, कुणाला तरी किडनॅप केलं जात आहे, कुणाला तरी उचलून घेऊन जात आहे, कुणाला तरी काही कोणी कुठं काय ना कुठं काय होत आहे. म्हणजे काय ह्या गोष्टी घडत का आहेत, याच्यावरती कुठं प्रशासन कसं काम करतं? तुम्हाला काय वाटते याबद्दल तुम्ही नक्की सांगा आपल्याला. सोबतच जे काही आणि ह्यानंतर जो Walmik Karad त्या ठिकाणी आलं आणि स्वतःला शरणागती पत्करली किंवा शरणागती आला, शरण आलं, तुम्हाला काय वाटते ह्या वाल्मिक कराडाला वाल्मिक वाल्मिक कराडला खरोखरच शिक्षा होईल का? आणि त्याला जे संतोषजी देशमुख आहेत याच्या कुटुंबाला यांच्या कुटुंबाला खरंच न्याय भेटेल का असं तुम्हाला वाटते का? मला तर कुठेतरी वाटत नाही. कारण की त्या ठिकाणी येऊन ते स्वतः बोलताय की जो जो काही गुन्हेगार असेल, मला ह्या ह्या ज्या काही प्रकरण घडला ह्या प्रकरणाशी माझा कुठलाही संबंध नाही, या प्रकरणासोबत माझा कुठलाही हात नाही किंवा मी ह्या प्रकरणाच्या एकदम दूर दूरपर्यंत आहे आणि जो कोणी गुन्हेगार असेल त्याला फाशी झाली पाहिजे. त्याला छाती ठोकून सांगता की फाशी झाली पाहिजे. मग बघा, चो चोर तर चोर कोतवाल को डाटे असं काम झाला. म्हणजे एकंदरीत काय की बा तोच व्यक्ती. आणि दुसरीकडं हे प्रकरण काय झालं म्हणजे आदल्या दिवशी भेटीगाठी झाल्या, दुसऱ्या दिवशी सरेंडर झालं, शरणागती झाली आणि लगेचच लगेचच सरकारी वकील जे सी I डीचं सरकारी वकील आहे ते बोलताय की मी ह्या माझ्या काही वैयक्तिक कारणामुळे मी हे केस लढू शकत नाही किंवा मी ह्या केसचा छडा लावू देऊ शकत नाही, मी ह्या केसमधून माघार घेत आहे. कोण? सरकारी वकील. म्हणजे पहा किती प्रकरण हे कशा पद्धतीने डावललं जात आहे, म्हणजे किती हे लिंक अशी लागत आहे. तुम्हाला काय वाटतं याबद्दल नक्की तेवढं कमेंट करून सांगा. आणि काय होत आहे, तुमचं काय मत आहे ह्या सगळ्या गोष्टी बाबतीत आणि जे काही प्रकरण आतापर्यंत महाराष्ट्रात घडत आहेत आणि घडत आलेली आहेत त्याबद्दल तुमचे काय मत आहे नक्की तेवढं कमेंट करून सांगा. तुम तुम्हाला आमची व्हिडिओ जर का आवडत असतील तर तेही सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगू शकता. तर भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या परिवाराची सुद्धा. सर्वांना नमस्कार.